कुठे असतो?
मीरावती बस त्या पालके मारुती बस, त्या पालके मारुती बस, सोन्याचं दानपट मीरावती बस, सोन्याचं दानपट मीरावती बस, त्या पालके कोण देव बस, त्या पालके कोण देव बस, त्या पालकी सकलिक बस, त्या पालकी सकलिक बस, सोन्याचं दानपट मीरावती बस, सोन्याचं दानपट मीरावती बस. होळी रे होळी हो.
करोमि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. म्हणावं गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्य मेव च आगतः सुखसंपत्ती पुण्योहं तव दर्शनात् धन्योहं श्री जगदंब पूजनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सर्व कामांश्च देहि मे. श्रद्धापूर्वक सात वेळेस नमस्कार करा. अच्युताय नमः, गयायै नमः, गदाधरायै नमः, पुंडरीकाक्षाय नमः, काशी विश्व परिपूर्णतां. साहेब पाणी धरून ठेवा. एतानि यत्र गंध धूप दीप दक्षिणा प्रदक्षिणा नैवेद्य तांबूल फल तांबूल श्री आवाहित महागणपती सांग सपरिवार तथा च सकल आवाहित देवी देवताः प्रियन्तान्न मम. बोला धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गो हत्या बंद हो, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय हो. जय कारावीर बजरंगी, हर हर महादेव शंभो.
हॅलो.
तर्फे
मला कल्पीच्या भेटी एक कोम जन्मला, वाकडा तिकड गोम गगनाशी गेला, वाकडा तिकड गोम गगनाशी गेला, सोन्याच्या हरणीने खाली उतरविला, सोन्याच्या दोरीने खाली उतरविला, तो कोम गेला लोहारा गावला, तो कोम गेला लोहारा गावला. लोहार दादाने लोहा बंदी केला, लोहार दादाने लोहा बंदी केला. वाकडा तिकडा गोम गगनाशी गेला, वाकडा तिकडा गोम गगनाशी गगनाशी गेला, वाकडा तिकडा गोम गगनाशी गेला. तो गम गेला सुतारा गावला, तो कोम गेला सुतार गावला. सुतार दादाने पालखी बसविला, सुतार दादाने पालखी बसविला. वाकडा तिकडा गोम गगनाशी गेला, वाकडा तिकडा गोम गगनाशी गेला. सोन्याचं दानपट मिरवती तस, सोन्याचं दानपट मिरवती तस. त्या पालखी कोण देव बस, त्या पालखी कोण देव बस, त्या पालखी झोलाय बस, त्या पालखी झोलाय बस. त्या पालखी कोण देव बस, त्या पालखी कोण देव बस, त्या पालखी साईबाबा बस, त्या पालखी साईबाबा बस. सोन्याचं दानपट मिरवती तस, सोन्याचं दानपट मिरवती बस. त्या पालखी कोण देव बस, त्या पालखी कोण देव बस, त्या पालखी काल काय बस, त्या पालखी काल काय बस. सोन्याचं दानपट मिरवती बस, सोन्याचं दानपट मी.